भाजपचं ठरलं मात्र महाविकास आघाडी जागेचा तिढा कायम, मशाल की हात याबाबत संभ्रम. SANGLI लोकसभेच्या आखाड्यामध्ये भाजपचा उमेदवार उतरलाय, मात्र महाविकास आघाडीत जागा कोणाच्या वाट्याला जाणार याचा पेच निर्माण झालाय. काँग्रेसने पारंपरिक गड असलेल्या जागा आपल्यालाच मिळायला हवी असा निर्धार केलाय, तर शिवसेनेने देखील आपला दावा कायम ठेवलाय. त्यामुळे जागा नेमकी कोणाला जाणार याबाबत संभ्रम निर्माण झालाय. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला भाजपाने सुरुवात केली आहे. खासदार संजय काका पाटील पुन्हा तिसऱ्यांदा मैदानात उतरलेत, मात्र आता त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचा उमेदवार कोण किंवा पक्ष कोणता हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. महाविकास आघाडीमध्ये राज्यात सुरू असलेल्या वाटाघाटीनुसार कोल्हापूरच्या बदल्यात शिवसेनेला SANGLI ची जागा देण्याचे जवळपास निश्चित मानलं जात आहे. अगदी उद्धव ठाकरेंनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा पक्षप्रवेश करून SANGLI लोकसभेसाठी उमेदवारी देखील अप्रत्यक्ष जाहीर केली. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ही जागा शिवसेनेलाच मिळणार आणि आपणच लढवणार असा दावा डबल महाराष्ट्र केसरी आणि शिवसेना ठाकरे गटाचे संभाव्य लोकसभा उमेदवार चंद्रहार पाटलांनी केला. तर दुसऱ्या बाजूला आता काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली. जिल्ह्यातील सर्वच काँग्रेसचे दिग्गज नेते विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत तळ ठोकून बसलेले आहेत. राष्ट्रीय नेत्यांकडे SANGLI ची जागा काँग्रेसकडेच राहावी अशी आग्रही मागणी केली जात आहे. प्रसंगी टोकाची भूमिका देखील घेऊ असा इशारा देखील SANGLI स्थानिक काँग्रेसकडून पक्षाला देण्यात आला आहे. SANGLI लोकसभा हा 2014पर्यंत काँग्रेसच्या पारंपरिक गट राहिलेला आहे. यानंतर मात्र खासदार संजय काका पाटलांनी हा गड उद्ध्वस्त केला. मात्र गेल्या 10 वर्षात खासदार संजय काका पाटील यांच्याबद्दल देखील पक्षांतर्गत आणि जनतेमध्ये नाराजी वाढली. अशी परिस्थिती असताना काँग्रेस सक्षम पर्याय ठरू शकतो ही भावना निर्माण झाली आहे. पण महाविकास आघाडीमध्ये जागेचा निर्माण झालेला तिढा यामुळे मतदारसंघात संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे.
उमेदवारीबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आता आम्ही उमेदवारीच्या पुढे जाऊन आदरणीय साहेबांची परवा दिवशी 21 तारखेला होणारी सभा, ह्या सभेचं अतिशय भव्य दिव्य असं नियोजन चालू आहे. जवळजवळ 50,000 लोक बसतील अशी व्यवस्था इथं करणार आहोत. SANGLI शहरामध्ये आल्यानंतर साहेबांचं जोरदार असं स्वागत होणार आहे. त्याच्यानंतर मिरज शहरामध्ये आल्यानंतर मोठ्या प्रमाणात स्वागत होणार आहे. आणि त्यानंतर या सभास्थळी तुम्ही आज तयारी बघता इथंच कार्यक्रमाची चालू आहे. आणि अतिशय भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम हा जनसंवाद यात्रेचा होणार आहे शिवसेना पक्षातर्फे. आणि उमेदवारी संदर्भात माझ्या मनात कुठलीही शंका राहिलेली नाही, कारण माझा प्रवेश झाल्यानंतर मला जो मातोश्रीमधून जो आदेश आला, मातोश्रीमधून जो शब्द आला तो कधीही माघारी जाणार नाही ह्याची मला नाही तर संपूर्ण शिवसैनिकांना खात्री आहे त्याची. त्यामुळे उमेदवारी बाबतीत मला कुठलीही मनात शंका नाही. आता येणाऱ्या काळातला आम्हाला सभा आणि प्रचार ह्या दोन गोष्टींवर आमचं काम चालू आहे.
महाविकास आघाडी.
SANGLI लोकसभेच्या संदर्भामध्ये अनेक विषय चर्चा चाललेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये खुलासा असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये आघाडी झालेली आहे आणि आघाडीमध्ये जर ज्यावेळेला ही आघाडी ठरत असते त्यावेळेला महाराष्ट्रातील किती जागा कोणत्या पक्षाला द्यायच्या या संदर्भामध्ये चर्चा होते. मग त्या पक्षातले लोक कुणाला तिकीट द्यायचं किंवा कुणाला आपला उमेदवार बनवायचा या संदर्भात चर्चा करतात. महाराष्ट्रामधल्या अजून आघाडीच्या पूर्णतः सीटा किती कुठल्या पक्षाला द्यायचे हे ठरलेलं आहे असं मला वाटत नाही किंवा ती त्या संदर्भामध्ये कोणती एकत्रित बैठक झालेली नाही. आज काँग्रेस वर्किंग कमिटीची दिल्लीमध्ये बैठक आहे, त्या ठिकाणी बरेच काही घटना ठरणार आहेत. SANGLI जिल्हा हा वसंतदादाच्या विचाराचा जिल्हा आहे आणि अशामध्ये वसंतदादांच्या विचारानं चालणाऱ्या या जिल्ह्यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये जे शेतकरी संघटनेच्या नावावर आम्हाला लढावं लागलं होतं मजबुरीनं, परंतु तरी देखील त्या अवस्थेमध्ये सुद्धा आम्ही 3.5 लाखाच्या आसपास आणि महाआघाडीची धर्मनिरपेक्ष मतं होती तीही 3 लाखाच्या आसपास होती. म्हणजे ते काय विचारानं भारलेली लोकं होती, ते काय त्यांची एकत्रित मताची बेरीज बघितली तर त्यावेळेला भाजपनं कमी मतं घेतलेली होती. अशा अवस्थेमध्ये काँग्रेसचं परंपरागत असणारा हे मतदारसंघ अनेक वेळेला प्रतीक पाटील असतील, प्रकाश बापू पाटील असतील, शालिनीताई पाटील असतील, वसंतदादा पाटील असतील, ह्या सगळ्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि एका अर्थानं वसंतदादाच्या विचाराच्या जिल्ह्याला पुन्हा एकदा वसंतदादाच्या वारसांची गरज भासू लागलेली आहे. योग्य प्रतिनिधी म्हणून वसंतदादाच्या घराला पुन्हा एकदा प्रतिनिधित्व देण्यासाठी काँग्रेस कार्यरत आहे, काँग्रेसचे प्रयत्न चालू आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये आघाडी धर्म सोडून एखाद्याने एखाद्या पक्षाची भूमिका अडामेंटपणे मांडली तर त्याच्यामुळं आघाडी धर्माला बाध होईल आणि म्हणून आमच्या जबाबदारीनं आम्ही बोलत आहे आणि जबाबदारीने सगळ्या पक्षाने वागलं पाहिजे. केवळ काँग्रेसनं मोठा भाऊ म्हणून किती लोकांचं सहन करायचं ह्यालाही मर्यादा असतात. त्यामुळं आघाडी धर्म पुढं न्यायचा असेल तर सगळ्यांनी एकत्रितरित्या ही सगळी उमेदवारी जाहीर केली तर बरं होईल. तथापि वसंतदादाच्या घराण्यातनं लोकांची मागणी अशी आहे की वसंतदादाच्या घराण्याला कोणत्याही परिस्थिती यावेळेला निवडून द्यावं अशी खालील कार्यकर्त्यांची, तरुणांची, शेतकऱ्यांची, शेतमजुरांची ह्या सगळ्यांची मागणी असल्यामुळं आम्ही ती मागणी तशा पद्धतीनं आमच्या पक्षश्रेष्ठींसमोर ठेवलेली आहे आणि पक्षश्रेष्ठींनीसुद्धा आमचं हे म्हणणं मान्य केलेलं आहे तत्वतः. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवर आता पडदा टाकावा आणि आघाडी धर्म म्हणून प्रत्येक गोष्ट बोलावी जर आघाडी असेल तर. व्यक्तिगतरित्या प्रत्येक पक्षानं आपली भूमिका मांडणं हे योग्य नाही असं या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.